इडली बनवण्यासाठी तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि त्याच ग्लासाने एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. ती दोन्ही स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला एका पाण्याने धुवून घेते. त्यानंतर ते सहा तासांसाठी भिजत घालणार आहे. ते चांगलं भिजल्यानंतर सहा तासांनी दोन्ही तांदूळ आणि डाळ छान भिजतं. भिजल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात टाकून ते मी वाटून काढून घेणार आहे. छान बारीक असं वाटण काढल्यानंतर तेच मी रात्रभर भिजत घालणार आहे. ते पीठ छान भिजतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत छान फुगलेलं असतं. खूप छान फुगून वर येतं. आणि त्या पिठात थोडंसं वाटल्यानंतर मीठ आणि सोडा हा रात्रीच टाकून ठेवणार आहे, ठेवलेला होता. आणि नंतरून ते सकाळी हे बघा खूप छान फुगलेलं आहे. आणि आता हेच मी भांडं लावून घेते आहे. त्यात मी एक्स्ट्राचं पाणी वगैरे काहीच वतलेलं नाही आहे, तसं पीठ ते मी इडली बनवण्यासाठी लावत आहे. ते भांडं इडलीचं भांडं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर सांबार बनवायला घेतलेलं आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग असं फोडणी देऊन त्यात थोडंसं हळद, मीठ घालून डाळ टाकून ती शिजवून घेतलेलं आहे. आणि शिजवल्यानंतर छान असं मी गाळ शिजवल्यानंतर ती डाळ त्याला अशी फोडणी देणार आहे. त्या फोडणीमध्ये कढीपत्ता, लसूण, जिरे आणि सांबार मसाला आणि अशी फोडणी देणार आहे नंतरून. हे बघा, आता ही डाळ पण खूप छान शिजवून घेतलेली आहे. आता ही शिजलेल्या डाळीला फोडणी देणार आहे. कढीपत्ता, लसूण, जिरं, थोडं लाल तिखट, थोडंसं चवीला मीठ आणि सांबार मसाला हे टाकून ती शिजवलेली डाळ त्यात ओतणार आहे. खूप छान फोडणी होते आणि खूप छान सांबारही लागतं.
तर हे सांबार तयार आहे. त्यानंतर आपण चटणी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, थोडा आल्याचा तुकडा हे टाकून वाटून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला थोडीशी जिरं मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता टाकून हळद, थोडंसं मीठ आणि ते परतून घेतलेलं आहे. मिक्सरवर वाटलेलं होतं. त्यानंतर इडलीचा कुकरही झालेला आहे. इडली खूप छान फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप मऊ झालेली आहे, खूप सॉफ्टही झालेली आहे. Thank you.